डॉ.शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेली मनीषा मुसळे माने हिला पोलीस कोठडी दरम्यान हॉस्पिटलमध्ये आणले होते. पोलिसांनी तिच्या कपाटाची झडती घेऊन संगणक जप्त केला. या झडतीत तिच्या कपाटात पंच्याहत्तर लाखांचे सोने, बिलाची वाउचर आणि इतर कागदपत्रे सापडल्याची माहिती सूत्रांनी दिली. एवढे सोने सापडले असेल तर पोलिसांनी याची माहिती जाहीर का केली नाही याची चर्चा होत आहे. मनीषाला गुरुवारी तपास कामासाठी वळसंगकर हॉस्पिटलमध्ये आणले होते. तिच्या केबिनची झडती घेतली. ती वापरत असलेला संगणक जप्त केला. या कपाटात तिने ठेवलेली पंच्याहत्तर लाखांचे सोन्याचे दागिने सापडल्याची माहिती सूत्रांनी दिली. एवढ्या प्रमाणात सोने सापडल्याने पोलीसही अचंबित झाले होते. सोन्याबरोबरच बिलाची वाउचर आणि काही कागदपत्रे पोलिसांनी जप्त केली आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात सोने सापडले असेल तर पोलिसांनी याची माहिती माध्यमांना का दिली नाही? तपास कामात याचा उल्लेख केला आहे का? हा प्रश्न उपस्थित होतोय. मनीषाचे कपाट तपासताना काही साक्षीदार आणि पंचही हजर होते. त्यांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. डॉ.शिरीष वळसंगकर यांची अत्यंत विश्वासू असलेली मनीषा गेल्या वीस वर्षांपासून वळसंगकर कुटुंबियांच्या अत्यंत जवळची होती. साध्या कर्मचाऱ्यापासून ते हॉस्पिटलच्या अधिकारी पदापर्यंत तिने मजल मारली. या काळात तिने प्रचंड पैसा मिळवला. हॉस्पिटलच्या जीवावर करोडोंची संपत्ती कमावली. कोट्यावधींचा बंगला बांधला. तिचे राहणीमान बदलले होते. ती सोन्यामध्ये गुंतवणूक करीत होती. नवऱ्यापासून लपवून ती सोने हॉस्पिटलमधील कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवत होती. याची चर्चा पूर्वीपासून हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांमध्ये होती.